बसायचं समोर जाऊन.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्रीराम. मस्तक होतो आणि सगळ्यांनी विठ्ठलाचं भजन करायचंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
पूर ग्रामस्थांच्या वतीने आपण इथे दिंडी आलेली आहे आणि सर्व शहाजापूर ग्रामस्थांचे आम्ही आभार मानतो. आम्हाला दिंडी काढण्यास दर्शनासाठी त्यांनी मुभा दिली, परवानगी दिली. सर्वांच्या दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी आलो आणि विद्यार्थ्यांना थोडी सूचना करण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज लोणारी यांना विनंती करतो की तुमच्या गौतम पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांना थोडंसं पांडुरंग परमात्म्याचे दोन शब्द त्यांच्या कानी पडावे. हा योगायोगच आहे महाराज, योगायोगाने सर्व विद्यार्थ्यांच्या कानी तुमचे शब्द पडतील अशी त्यांना विनंती करतो. पुंडलिका वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, गुरु तुकाराम महाराज की.
रामकृष्ण हरी. बघा, दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आपण काय करत असतो, आषाढी एकादशीचा उपवास आणि दिंडीचा कार्यक्रम करत असतो. आणि दरवर्षी अनेक ठिकाणावरून पुन्हा भारतामधून पंढरपूरला अनेक वाऱ्या जात असतात. का जातात? विठुरायांना भेटण्यासाठी. आणि विठोबा हे कोण आहे? आपले मायबाप आहेत, बरोबर नाही? विठोबाराय आपले मायबाप आहेत आणि म्हणजे ते आपले आई वडील आहे, म्हणजे आपलं पंढरपूर हे माहेर आहे, बरोबर? या संसाररूपी मायाजाळामध्ये आपण इतके त्रस्त झालोय, रात्रंदिवस आपण कष्ट करतो, कशासाठी? पैसे कमवण्यासाठी, बरोबर आहे? संसार करण्यासाठी. कारण वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य.
थोडं महाराज आवाज येत नाही मुलांना, थोडस इकडे असं या, थोडस हे आवाज जात नाही मुलांना.
बर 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 बर. आपण संसारामध्ये रात्रंदिवस कष्ट करत असतो, बरोबर की नाही? वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, हेची करी हाव संसारी. संसार वाढावा, मुळं बाळ चांगले शिकावे यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करत असतो. परंतु वर्षातनं एकदा आपण काय करत असतो, माहेरला जात असतो. ज्याप्रमाणे एखादी सासूरवाशीन ही सासरी येत असते आणि सणवार असेल किंवा काही प्रोग्राम असेल त्यावेळेस ती काय करते, आपल्या माहेरी जाते. कशासाठी? आराम करण्यासाठी, कारण तेवढे दिवस तिचे आराम असतात, टेन्शन नाही, काहीच नाही. त्याचप्रमाणे आपण जे वर्षभर इतका त्रस्त होतो आपण या संसारामध्ये, या संसारामधून मुक्त होण्यासाठी तेवढेच 8-15 दिवस आपण फ्रेश होण्यासाठी आपण काय करत असतो, दरवर्षी पंढरपूरला जात असतो, म्हणजे आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी जात असतो. कारण माझे माहेर पंढरी, बरोबर नाही, आहे भिवरीच्या तरी.
म्हणून ते आपलं माहेर आहे, ते त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी जात असतो. म्हणून एकादशीचा व्रत हा फार महत्वाचा व्रत आहे, कारण एकादशीच्या व्रताने जे पुण्य होतं, आजचा दिवस इतका विशेष आहे. आज जर आपण उपवास केला तर त्याचं अगणित असं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आणि मला खऱ्या अर्थाने आनंद वाटतोय की आपण सर्व एवढे तरुण वर्गातील मुलं सुद्धा या ठिकाणी परमार्थाची सेवा या ठिकाणी करतायत आणि सगळे जे शिक्षक वृंद आहे त्यांचे सुद्धा खूप खूप आभार आहे, कारण असे संस्कार तुम्हाला घडवणं म्हणजे फार विशेष आहे. कारण मोठं झाल्यानंतर काय होतं, अनेक वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी घडत असतात, पण मुलांना खरे संस्कार याच वयात लागत असतात, बरोबर की नाही? एकदा का ह्या वयात मुलगा बिघडला की तो परत कधी सुधरू शकत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. म्हणून एकादशीचा व्रत आपण नेहमी करत असतो, दरवर्षी करत असतो. आजच्या दिवसाला आपण देवशयनी एकादशी सुद्धा म्हणत असतो. देवशयनी एकादशी म्हणजे आजपासून देव आराम करणार, झोपणार आहेत आणि ते कुठपर्यंत? कार्तिकी वारीपर्यंत, बरोबर की नाही? मग त्यावेळेस कार्तिकी वारीला आपण काय करतो? काकडा करत असतो, देवाला उठवत असतो आणि देवाला उठून आपण काय करत असतो, त्या ठिकाणी आशीर्वाद, मोक्षाची प्राप्ती त्या ठिकाणी आपण मागत असतो. म्हणून एकादशी सारखा व्रत या जगामध्ये व्रत दुसरा कोणीच नाही. म्हणून पर्व विशेष भागवत धर्मी, नरसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती कृष्णाष्टमी, उत्तमात्तम शिवरात्र. म्हणून हे 5 प्रकारचे व्रत आणि हे 24 एकादशा. वर्षात किती एकादशा येतात? 24 एकादशा येतात. या 24 एकादशी आणि हे 5 व्रत म्हणजे 29 व्रताचं जो पालन करतो, 20 आणि 9, 20 आणि 9 व्रताचं जो पालन करतो त्याला वैष्णव म्हणतात. 20 9, 20 9 म्हणून त्याला 20 9 व्रताचा जो पालन करतो त्याला वैष्णव म्हणत असतात. म्हणून एकादशी व्रत आपण काटेकोरपणे केला पाहिजे, बरोबर की नाही? आपण कसा करतो? उपवास असतो पण अर्धा किलो साबुदाणा खाऊन घेत असतो, बरोबर की नाही? तसा उपवास नाही महाराज. उपवास हा निराकार पाहिजे, म्हणजे फक्त फलाहार घ्यायचा. फलाहार म्हणजे थोडासा काहीतरी फलाहार. पूर्वीच्या काळामध्ये जे साधू संत जे लोक होते ते उपवास करायचे. कसा करायचे? फक्त पाण्यावर करायचे काही काही लोक. त्यानंतर काहींना झेपत नव्हतं तर काही दूध वगैरे घ्यायचे, काही फळं घ्यायचे, काही तर निर्जला एकादशी करायची. निर्जला एकादशी म्हणजे पाणी सुद्धा नाही, काहीच घ्यायचं नाही पूर्ण 24 तास, आणि दुसऱ्या दिवशी उपवास सुटत असतो, आज नसतो बघा. म्हणून एकादशीचं व्रत आपण नेहमी केलं पाहिजे, कारण एकादशीचं अन्नपान जे नर करती भोजन श्वान विष्ठे समान. म्हणजे एकादशी जो भोजन करतो ते श्वानाची विष्ठा खाल्ल्याप्रमाणे त्या ठिकाणी शास्त्राने सांगितलेलं आहे. म्हणून एकादशी व्रत आपण काटेकोरपणे त्या ठिकाणी केलं पाहिजे. एकादशीचा नियम आपण पाळला पाहिजे, कारण आपण जेने विठ्ठल मात्रा घेवी त्याने पत्ती सांभाळवे, बरोबर की नाही? आणि शुद्ध भावाने त्या भगवान परमात्म्याची सेवा करायची, कारण मनामध्ये जर शुद्ध भाव असेल आणि शुद्ध जर सेवा असेल तर तो पांडुरंग परमात्मा तुमच्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही. छोटंसं उदाहरण सांगतो आणि या ठिकाणी थांबतो बघा, कारण भाव किती महत्वाचा आहे. शुद्ध भाव असेल तर भगवान परमात्मा प्राप्त होत असतो. कारण आपला भाव कसा, लटिक्या भावे लटिका तुका, बरोबर काय? जे कुठंच खपत नाही ते बाबांच्या पॉकेटात जात असतं, बरोबर की नाही? जर बामणाची जर पूजा असेल तर खारी खोबरं कसं आणतो आपण, थोडे खराब झालेले, बरोबर की नाही? थोडी कीड लागलेली, कारण आपल्याला माहिती ते आपल्यापाशी येणार नाही, ते दुसऱ्याला जाणार आहे. कारण काय झालं, असंच आम्ही विनोदाने सांगत असतो बघा, फक्त विनोदाने तुम्हाला सांगतो. एका ठिकाणी असंच माझं प्रवचन झालं आणि प्रवचन झाल्यानंतर लोकांची श्रद्धा असते, काहीतरी ज्ञानेश्वरीवर काहीतरी दानधर्म घडावा या हेतूने सगळ्यांनी त्या ज्ञानेश्वरीवर कोणी 10 रुपये कोणी 20 रुपये त्या ठिकाणी ठेवले. विनोदासाठी सांगतोय बघा. शेवटून एक म्हातारी आजीबाई आली, तिने 20ची नोट ठेवली, मी धरली तशी खिशात घातली आणि घरी आलो. आणि घरी आल्यानंतर ती नोट पाहिली आणि आश्चर्यचकित झालो की त्या म्हातारीसारखी या जगात दुसरी म्हातारी असेल, एवढी चाप्टर, एवढी हुशार, जे कुठंच खपत नाही ते बाबांच्या पॉकेटात. ती नोट फाटलेली नव्हती बघा, ती नोट अर्धी 10ची होती आणि अर्धी 20ची होती. आणि अशी नोट त्या आजीबाईने मला दिली. आता मी हुशार, अनेक ठिकाणी ती नोट खपवण्याचा प्रयत्न केला, पेट्रोल पंपावर चालवली, बाजारात चालवली, नोटात नोटा घालून चालवली, कुठंच गेली नाही. मग एक दिवस आळंदीला जाण्याचा योग आला. आमचे गुरुवर्य बाबांपाशी बसलो, चहा नाश्ता झाला आणि निघणार. मी तेवढ्यात काय केलं, बाबांचे चरण धरले, बाबांचे आशीर्वाद घेतला आणि ती 20ची नोट काढली आणि बाबांच्या खिशात घातली. आणि बाबांना सांगितलं, राहू द्या तुम्हाला चहा पाण्याला काम येईल. बाबा म्हणले, अरे तू एवढ्या लांबून आलास, राहू दे तुला भाडे तोड्याला चहा पाण्याला काम येईल. मी म्हटलं, बाबा भगवंताच्या कृपा आशीर्वादाने भरपूर लोक देतात, राहू द्या तुम्हाला. मग बाबांनीही त्यांच्या खिशात हात घातला, एक 100ची नोट काढली आणि माझ्या खिशात घातली. आता मला फार वाईट वाटलं, अरे मी जी नोट दिली बाबांना ती फाटकी, ती कुठं चालत नाही, कोणी घेत नाही, अशी नोट मी बाबांना दिली आणि बाबांनी तर मला चांगली नोट दिली. मी बाबांचे चरण धरले आणि बाबांना सांगितलं, बाबा मला माफ करा. बाबा म्हटले काय झालं? बाबा पहिलं तुम्ही मला माफ करा मग मी सांगतो. बाबा म्हणले ठीक आहे सांग. बाबा मी तुम्हाला जी 20ची नोट दिली त्याला व्हॅल्यू नाही, किंमत नाही, जी कुठं चालत नाही, कोणी घेत नाही, ती अर्धी 10ची आणि अर्धी 20ची. बाबा म्हणले अरे माझी तरी कुठे खरी, माझी निम्मी 50ची निम्मी 100ची. म्हणजे जशी नोट मी बाबांना दिली तशीच नोट माझ्यापर्यंत आली. मग देव काय येडा आहे का हो? देव काय भोळा आहे का? जसा तुम्ही त्या भगवान परमात्म्याला भाव द्याल त्याप्रमाणे तो भगवान परमात्मा तुम्हाला पावेल. म्हणून आपला भाव शुद्ध असला पाहिजे, प्रांजळ असला पाहिजे. का कोणासारखा? शबरी मातेसारखा, सुदामजी सारखा. सुदामजीचा भाव एवढा शुद्ध होता, हातामध्ये पोहे घेऊन गेले शुद्ध भावाने, तर त्या सुदामजीला काय केलं भगवान परमात्म्याने, गाव सोन्याचा दिला. जर आपण जर थोडा जरी शुद्ध भाव जर ठेवला ना तर तो भगवान परमात्मा आपल्याला एखाद 2 किलो दिल्याशिवाय राहील का? दिल महाराज, दिल महाराज, फक्त तेवढा भाव शुद्ध पाहिजे. शबरी मातेचा सुद्धा भाव किती चांगला होता. शबरी मातेकडे काही नव्हतं, सोनं नव्हतं, पैसा नव्हता, अडका नव्हता, बंगला नव्हता, साधी छोटीशी कुटी होती. छोट्याशा कुटीमध्ये सुद्धा प्रभू रामचंद्र आले आणि तिला आशीर्वाद दिला आणि तिचा उद्धार केला. कशासाठी हो? शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. शुद्ध भाव असल्यामुळे. म्हणून भगवान परमात्म्याला शरण जाण्यासाठी फक्त एकच गोष्टी कारणीभूत, शुद्ध भाव. तुम्ही बाकीचं काही नाही दिलं तरी चालेल, देव मागत नाही मला पैसे द्या, सोनं द्या, अडकं द्या, काहीच नाही. फक्त शुद्ध भाव, शुद्ध भावाने त्या देवाची भक्ती करा, भजन करा, नामचिंतन करा, आपलं चांगलं शिक्षण करा, चांगला पैसा कमवा, भरपूर पैसा कमवा. महाराज आज काळाची गरज आहे, खूप पैसा कमवा, पण त्याबरोबर आपली संस्कृती, धर्म या गोष्टी सुद्धा आपण आपल्या जवळ ठेवल्या पाहिजे. नाहीतर तुमच्याकडे एक तिजोरी आहे, तिजोरीमध्ये कोट्यावधी पैसे आहे, पण तुमच्याकडे संस्कृती नसेल, धर्म नसेल तर त्या सोन्याला काही उपयोग नाही, त्या पैशाला काही उपयोग नाही. तुमच्याकडे गडगंज संपत्ती असू द्या आणि त्याबरोबर शेजारी संस्कृती, धर्म, नीती या गोष्टी असू द्या. ह्या गोष्टी जर असल्या तर तुम्ही या जगामध्ये सगळ्या श्रीमंत गणल्या जाल. म्हणून एवढंच करा, आपल्या आई वडिलांची सेवा करा, आपल्या शिक्षक वृंदांचा त्या ठिकाणी सेवा करा, आदर करा. कारण एकलव्यांनी काय केलं, द्रोणाचार्यांची मूर्ती घडवून त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, पण एवढ्या देवासारखे आपल्याला शिक्षक प्राप्त झालेले आहे, त्यांची सेवा करा, त्यांचा आदर करा, आई वडिलांचा आदर करा, आई वडिलांचा सांभाळ करा. एवढं जरी केलं तरी परमार्थ घडल्याशिवाय राहणार नाही. बाकी वेगळं करायची गरज नाही. वडीलधाऱ्यांचा मान ठेवा, आशीर्वाद घ्या, उलटून कोणाला बोलू नका, शिव्या देऊ नका, सत्य बोला. एवढं जर केलं ना तुम्हाला पंढरपूरला जाण्याची गरज काहीच गरज नाही. कारण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ठाईच बैसुनी करा एक चित्त आणि अनंत आवडी अनंत आळवावा. म्हणून त्याची सेवा करण्यासाठी या गोष्टी करा, तरी तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. मी गौतम पब्लिक स्कूलच्या आज सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की महाराजांनी, लोणारे महाराजांनी आपणास जो उपदेश केला त्या संदर्भात आपण आपल्या दक्षिणा त्यांच्या चरणी आपण अर्पण करावायचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजून.
जोरात टाळ्या वाजवा.
कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय चेअरमन माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब, संस्था विश्वस्त व कोपरगाव तालुक्याचे आपल्या सर्वांचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे साहेब, संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे, सर्व संस्था विश्वस्त, शाळेचे प्राचार्य श्री नूर शेख व सर्व गौतम परिवारातर्फे आपणा सर्वांना, सर्व उपस्थित ग्रामस्थांना मी सर्वांच्या वतीने आषाढीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आताच आपण हबप श्री लोणारे महाराज यांना ऐकलं, श्रवण केलं आणि साक्षात आपण परमेश्वर आपण मूर्तिरूपी पाहिला आहे. परंतु आपण बघतोय की महाराज बोलायला गेले आणि पावसाला सुरुवात झाली आणि हे एक रूप परमेश्वराचंच असायला हरकत नाही असं मला वाटतं. परमेश्वर आपल्याला साक्षात दर्शन देणार नाही, परंतु त्याचं अस्तित्व आपणा समोर तो सादर करत असतो. महाराज बोलायला लागले आणि हलकासा पाऊस सुरू झाला. यामध्ये मला एक विलक्षण असं परमेश्वराची कृपा वाटते आणि त्यांनी जसं काय तुम्हाला दाखवलं की मी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच या शहाजापूरचे ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांनी आपल्या दिंडीचं स्वागत केलं, त्यासाठी मी त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. आपल्या सर्वांसाठी अल्पोपहार म्हणून त्यांनी केळीची व्यवस्था केली. सचिनराव वाबळे असतील, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, यांनी या ठिकाणी एक इनिशिएटिव्ह घेऊन तुमच्यासाठी अल्पोपहार या ठिकाणी त्यांनी फलाहार या ठिकाणी तुमच्यासाठी त्यांनी अवेलेबल केलेला आहे. त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की त्यांचं सुद्धा या ठिकाणी त्यांना जोरदार टाळ्या. आपला महाराष्ट्र हा संतांची भूमी म्हणून या ठिकाणी अखंड विश्वामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. अनेक संत या ठिकाणी होऊन गेले आणि पंढरपूर या ठिकाणी साक्षात पांडुरंगाचं निवासस्थान आहे आणि शेकडो अंतर पार करून आपले भाविक भक्त महाराष्ट्रातून नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा पंढरपूरला जातात. आता आपण निवासी विद्यार्थी आहोत, आपणाला ते शक्य नाही, परंतु शहाजापूर ग्रामस्थांना मी विशेष धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं या ठिकाणी मंदिर या ठिकाणी उभारलं आहे. अतिशय तेजस्वी अशी आज मूर्ती आहे आणि आज त्यांच्या कष्टातून आपल्याला या ठिकाणी साक्षात पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आपण या ठिकाणी खूप भाग्यवान आहोत आणि जास्त तुमचा वेळ न घेता मी सर्व जे या ठिकाणी ग्रामस्थ आहेत तसेच आपणा समवेत या ठिकाणी जे महाराज या ठिकाणी आपणा समोर उपस्थित आहे त्यांचं या ठिकाणी आम्ही शाळेच्या वतीने आज थोडासा सत्कार या ठिकाणी करू इच्छितो. मी शाळेचे शिस्त विभाग प्रमुख श्री पठारे सर यांना विनंती करतो की त्यांनी श्री आबप लोणारे महाराज यांचा आपल्या शाळेतील जे गार्डन आहे माईक गार्डन त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सर्वांना लाडके माजी सरपंच या ठिकाणी धडाडीचे कार्यकर्ते आहेत सचिनराव वाबळे या ठिकाणी यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी गोसावी सर यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्प देऊन सत्कार करावा. यानंतर श्री नामदेवराव वरपे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. वरपे सर सत्कार करतील. यानंतर श्री नारायण वाबळे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी प्रायमरी विभाग प्रमुख श्री आढाव सर यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा. त्यानंतर श्री राजू वाबळे यांचा सत्कार
आले
क्रिकेट प्रशिक्षक इसाक सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इसाक सर.
श्री राजू वाबळे. यानंतर गणेश वाबळे यांचा सत्कार मराठी विभाग प्रमुख श्री पठाण सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री गणेश वाबळे. त्यानंतर श्री साहेबराव वाबळे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी मेस विभाग अधिक साहेबांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
अप्पा.
श्री साहेबराव वाबळे. यानंतर श्री बाळासाहेब ढोमसे यांचा या ठिकाणी सत्कार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर श्री नानासाहेब वाबळे या ठिकाणी यांचा सत्कार होतोय. नानासाहेब वाबळे.
बाबासाहेब जाधव यांना मी या ठिकाणी विनंती करतो, बाबासाहेब जाधव यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. बाबासाहेब जाधव या साहेब.
बाबासाहेब जाधव यांचा सत्कार आमचे NCC Shri Sonawane sir यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
माजी विद्यार्थी गौतम पब्लिक स्कूल तसेच शहाजापूरचे ग्रामस्थ श्री प्रगतशील शेतकरी शहाजापूर शंकरराव वाबळे
यांचा सत्कार आमचे NCC NO Shri Uttam Sonawane sir यांनी करावा. किरणराव वाबळे आपले शहाजापूरचे ग्रामस्थ यांचा सत्कार वरपे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर तुकाराम बोरसे यांचा देखील सत्कार आढाव सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि गणपत वाबळे यांचा सत्कार श्री रमेश पठारे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ग्रामस्थांच्या वतीनं
हा बॉय, बिग बॉय.
कोण राहील त्यांचं फक्त श्री राजेंद्र साहेबराव वाबळे यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी समोर यायचं. श्री
जर चुकून कुणाचं नावाचा उल्लेख राहिला असेल, मी राहिला असेल.
राजेंद्र वाबळे, श्री दत्तात्रय वाबळे, श्री दत्तात्रय वाबळे यांनी कृपया आपला सत्कार स्वीकारायचा आहे. श्री दत्तात्रय वाबळे.
सोनवणे सर, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, चुकून जर कुणाचं नावाचा उल्लेख राहिला असेल तर आपण.
ग्रामस्थ.
राहिलं का?
बोला 2 मिनिट.
आज आपल्या शहाजापूर गावामध्ये आपल्या गावातील गौतम पब्लिक स्कूल विद्यालयातील विद्यार्थी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी दिंडीच्या माध्यमातून विठुरायाच्या दर्शनाला आले. त्याबद्दल सर्व गावातील गावकरी व ग्रामस्थ, विद्यालयातील शिक्षकांनी ग्रामस्थांचा सत्कार केला. त्याच पद्धतीने ग्रामस्थांनी शिक्षकांचा सत्कार केला. यातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं की आपण एकमेकाचा, लहान मोठ्यांचा, सगळ्यांचा मान सन्मान ठेवतो. तसेच आज पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी 20 लाखाहून अधिक भाविक दर्शनासाठी गेलेले आहे व ज्यांना आपल्या संसारातून काही वेळेअभावी घरी थांबले त्यांनी आपल्या गावातील विठुरायाचं दर्शन घेतलेलं आहे. विद्यार्थ्यांना सर्वांना सांगू इच्छितो की मी या पंढरपुरामध्ये आपल्या आई वडिलांची सेवा करण्याचं पाहून भक्त पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा केली. त्यांची सेवा पाहून साक्षात पांडुरंग आपल्या विटेवर उभा राहून आई वडिलांची सेवा बघण्यासाठी थांबले. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्या आई वडिलांची सेवा केली तर आपल्याला साक्षात पांडुरंगाचं दर्शन होईल. इथून पुढे किंवा ग्रामस्थ असतील कोणी, यांनी आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. हे सगळ्यात मोठं आपलं कर्तव्य आहे आणि हे आपण जोपासलं पाहिजे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
वरती घ्यायचे का मध्ये घ्यायचे?